सांगलीतील चिंतामणीनगर रेल्वे पुलाचं काम संथ गतीनं सुरू असल्याने पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. पुलाच्या कामांबाबत सातत्यानं नागरिकांकडून तक्रारी येत आहेत, मात्र कामाला गती मिळत नसल्याने संबंधित ठेकेदारासह रेल्वे विभागाला नोटीस बजावण्यात यावी अशा सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी सांगितले. SANGLI मिरज रेल्वे पूल द्विपदरीकरण करण्यास रेल्वे प्रशासन तयार असून जिल्हा प्रशासनाने 6 पदरीकरण झालं पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, SANGLI ते तासगाव रस्त्यावरील चिंतामणीनगर रेल्वे पुलाच्या कामाची 31 ऑगस्टपर्यंतची मुदत होती. मुदतीच्या कालावधीत रेल्वेचं काम पूर्ण करण्यात संबंधित ठेकेदाराला अपयश आलंय. SANGLI तासगाव रस्ता बंद असल्याने लोकांना पर्यायी मार्गाने जावं लागतंय. मागील काही महिन्यांपासून लोकांची गैरसोय होत असून नागरिकांमधून सातत्यानं तक्रारी दाखल होत आहेत आणि याबाबत जिल्हा प्रशासन पाठपुरावा करीत आहे. मात्र कामात सुधारणा होत नसल्याचं स्पष्ट झालं आहे. चिंतामणी नगर रेल्वे पुलाचं काम संबंधित ठेकेदाराने मुदतीमध्ये काम पूर्ण न केल्याप्रकरणी संबंधित ठेकेदार रेल्वेला नोटीस बजावली जाणार आहे. तसेच संबंधित पुलाच्या कामासाठी मुदतवाढीचा प्रस्ताव आमच्याकडे आला नसल्याचं जिल्हाधिकारी दयानिधी यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.